महावितरणाची अभय योजना अडोतीस लाख वीज ग्राहकांसाठी योजना थकबाकीदार वीज ग्राहकांना दिलासा वीज बिल थकबाकीवरील व्याज माफ ग्राहकांनी ऑनलाईन पद्धतीने लाभ घ्यावा वीज ग्राहकांसाठी अभय योजना अभय योजना एक सप्टेंबरपासून लागू अडोतीस लाख वीज ग्राहकांना दिलासा ग्राहकांचे एक हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये माफ देवाभाऊंचा वीज ग्राहकांना दिलासा महाराष्ट्रातील वीज ग्राहकांना दिलासा देण्यासाठी महावितरणकडून अभय योजना सुरू करण्यात आली आहे एक सप्टेंबरपासून ही योजना अंमलात येते राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ऊर्जा मंत्री श्री देवेंद्र फडणवीसांच्या सूचनेनुसार महावितरणने हा निर्णय घेतला आहे वीज बिलाच्या तकबाकीमुळे वीज कनेक्शन कायमस्वरूपी तोडलेल्या अडोतीस लाख प्रगुती व्यावसायिक आणि औद्योगिक वीज ग्राहकांसाठी अभय योजनेचा फायदा होणार आहे या अंतर्गत वीज बिलाच्या थकबाकीवरील व्याज आणि विलंब आकाराचे एकूण एक हजार सातशे कोटी रुपये या योजनेनुसार पैसे भरल्यानंतर संबंधित वीज ग्राहकाला पुन्हा एकदा नव्याने वीज कनेक्शन मिळेल महावितरणच्या वेबसाईटवर वीज ग्राहकांना ऑनलाईन पद्धतीने याचा लाभ घेता येईल महायुतीचे कल्याणकारी सरकार वीज ग्राहकांना दिलासा देण्यासाठी महावितरणकडून अभय योजना सुरू करण्यात आली आहे एक सप्टेंबर पासून ही योजना अंमलात येते राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीसांच्या सूचनेनुसार महावितरणने हा निर्णय घेतलाय वीज बिलाच्या थकबाकीमुळे वीज कनेक्शन कायमस्वरूपी तोडलेल्या अडतीस लाख घरगुती ला व्यावसायिक आणि औद्योगिक वीज ग्राहकांना या योजनेचा फायदा होणार आहे या अंतर्गत वीज बिलाच्या थकबाकीवरील व्याज आणि विलंब आकाराचे एकूण सतराशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये माफ केले जाणार आहेत या योजनेनुसार पैसे भरल्यानंतर संबंधित वीज ग्राहकाला पुन्हा एकदा नव्याने वीज कनेक्शन मिळेल महावितरणच्या वेबसाईटवर वीज ग्राहकांना ऑनलाईन पद्धतीने याचा लाभ घेता येईल महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्ह अपडेट